Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. माझ्या प्रिय बाळा, आजचा संदेश ऐकण्यास घेतला आहेस तर शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य आणि पवित्र संदेश ज्या क्षणाला तुझ्यासमोर येईल त्या क्षणाला तुझ्यासाठी चमत्कार घडणार आहे. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत. ते म्हणतात, बाळा, तुम्ही कितीही माझ्यापासून वेगळे होण्याचा प्रयत्न केला, दूर जाण्याचा प्रयत्न केला, तरीही तुम्ही सदैव माझ्यापासून दूर नाही, कारण तुम्हाला माझ्याकडे येणे आणि माझी वाट पाहणे हे तुमच्यासाठीच आहे. कारण देव तुम्हाला शक्ती प्रदान करतो, देव तुमचे संरक्षण करतो. देव म्हणतात, तू क्षमा, शांती आणि आनंद शोधत आहेस, तेच तुला आता दिल्या जाणार आहे. काहीही वेळ लागणार नाही. तुझ्या कमतरतांना पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन दिलेला हा संदेश संपूर्ण ऐकून घे. पुढील काही मिनिटे ऐकत राहिल्यास तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे अडथळे दूर करणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करतो. तुम्ही ज्या गोष्टी आज तुमच्यापासून दूर आहेत असे तुम्हाला वाटत असताना तुमच्यासाठी मी चमत्काराने भरलेले आशीर्वाद पाठवतो आणि तुमच्या जीवनातील स्तर उंचावण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करण्याची जागा देखील देतो. ज्या जागेवर तुम्ही ते प्रयत्न करणार आहात तिथे तुम्हाला यश भरपूर मिळणार आहे. तुमचे प्रयत्न असफल होणार नाहीत, कारण तुमचा देव तुमच्यासोबत आहे. देव म्हणतात, जर तू अंतरात्म्यातून मला आठवण केले आहेस तर या क्षणाला मी तुझ्यापर्यंत येऊन हा संदेश देतो की तू, तुझे सौख्य आणि तुझ्या परिवारातील सर्व काही सदस्य आनंदी असतील. बाळा, काहीही चिंता करू नकोस, कारण देव तुला उंचावतो, तुला आनंदाने भरतो. लक्षात ठेवा, माझे तुमच्यावरील प्रेम तुम्ही काय करता किंवा किती कमावता यावर आधारित नाही, तर माझे निरंतर प्रेम तुमच्यासाठी आहे. तुम्ही जे काही परिश्रम करत आहात त्यात भरघोस यश मी तुम्हाला प्रदान करतो, तुम्हाला उंचावतो आणि तुमच्यासाठी नवी संधी देतो. जर तुम्ही नवीन संधीपर्यंत पोहोचू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या त्या नात्यांकडे, तुमच्या प्रियजनांपर्यंत हा पोहोचवा, कारण त्यांनाही याची आवश्यकता आहे.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू हे शब्द ऐकत आहेस तेव्हा समजून घे की मी तुझे स्वामी समर्थ महाराज आज स्वतः तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या त्या गोष्टी वाढवतो, तुझे आशीर्वाद वाढवतो आणि तुला उंच भरारी घेण्यासाठी तयार करतो. जर तू आशीर्वाद स्वीकार करत असशील तर आत्ताच होय म्हण, कारण तुझी निवड मी केली आहे. होय, लाखो लोकांमध्ये मी तुला निवडले आहे, कारण मला माहीत आहे की तू असा आत्मा आहेस जो तुटलेला असूनही सत्य, प्रेम आणि श्रद्धेने भरलेला आहेस. प्रत्येक वेळेस तुला मार्ग दाखवण्यासाठी तुझा देव तुझ्यासोबत आहे. तुझी जीवनातील उंची आणि आनंद प्राप्त करण्यासाठी तू तयार आहेस तर पुढील काही क्षणात तुझ्यासाठी चमत्कार घडतील. होय, तू सत्य ऐकत आहेस. जीवनातील प्रत्येक पैलूवर विचार कर. तू जिथे काल होतास, मग ते विचार असोत किंवा तुमच्यासाठी असलेली नवीन संधी, तिथे पोहोचण्यासाठी तुम्ही मागितलेले आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तुमचा संयम वाढवा, धीर वाढवा, कारण देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद देत आहे. तुम्ही जे काही या ब्रह्मांडात पाठवता, मग त्या इच्छा असो किंवा तुमचे केलेले कर्म असो, तेव्हा ते सर्व काही तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळत असते. मग चांगलेच करा, कारण चांगलेच मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुला काही गोष्टींमुळे त्रास वाटत आहे. अचानक काही अशा गोष्टी घडत आहे ज्यामुळे तुम्हाला त्रास वाटत असेल तर आताच शांत राहा, पुढे चालत राहा. तुमच्या परिश्रमांचे फळ कोणीही तुमच्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही किंवा त्यावर अधिक अधिकार गाजवू शकत नाही, कारण त्यांना आता तुमच्या शत्रूंना हे कळले आहे की तुम्ही जे काही निर्माण केले आहे, जे तुमच्या अधिकाराखाली आहे, ते तुमचेच आहे, कारण त्याची निर्मिती तुम्ही केली आहे. तुम्ही जे काही सुख पाहत आहात ते तुमच्या स्वकष्टावरचे अर्जित केलेले आहे. मग तुम्ही त्यात केलेले स्वतःचे घर ते तुम्हीच निर्माण केले आहे, कारण तुम्ही कष्टाने ते सर्व काही उभं केलं आहे. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. ज्या काही तुम्ही उपभोगाच्या वस्तू वापरता त्यावरही कुणीही अधिकार गाजवू शकत नाही, कारण देव आता तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुम्ही मागील अपयशाकडे पाहून घाबरून जाऊ नका, कारण ते मागील काळात निघून गेले आहे. पुढे पहा, वर्तमानात पहा, इच्छा अपेक्षा प्रकट करा आणि प्रयत्न करत राहा, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुमच्या समस्या तुम्हाला त्यापासून दूर ठेवतो.
तुम्ही केलेले कुठलीही गुंतवणूक असो किंवा कुठलेही कर्म असो, ते वाया जाणार नाही. उलट ते दुप्पट होऊन तुम्हाला दिल्या जाणार आहे. कधीकधी निव्वळ भीतीपोटी तुम्ही काही निर्णय घेता, पण त्या गोष्टी चुकीच्या ठरू शकतात. तेव्हा कोणतीही भीती, अपयश येण्याची कल्पना मनात बाळगू नका, तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे आशीर्वाद हे अफाट आणि अनंत आहे. शांततेने पुढे जा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. तुमच्या जीवनाला एखाद्या फुलाप्रमाणे टवटवीत बनवण्यात येत आहे, कारण तुम्हाला जे काही हवे आहे ते या दिवसात मिळणार आहे. हे अठ्ठेचाळीस तास तुम्हाला तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे असतील, कारण त्यात तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. देव म्हणतात, विखुरलेल्या विचारांना पुन्हा एकत्रित करा, विश्वास ठेवा आणि विचार स्पष्ट करा, कारण कधीकधी तुम्ही मागितलेले तुमच्या मार्गात असते, पण कधी तुमचे प्रयत्न थांबतात. म्हणून आज हा संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवत आहे की चमत्कार अगदी कुठल्याही क्षणाला घडू शकतात. तेव्हा माझ्यावर श्रद्धेने विश्वास ठेवा. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्या मार्गात दिसेल. कधीकधी मी दाखवलेले मार्ग तुम्हाला कठीण वाटत असतील, त्यावर प्रयत्न करत असताना तुम्हाला वाटू शकते की ते कठीण आहे, पण ते कठीण प्राप्त करत असताना कधी तुमच्यासाठी सहज होऊन जाईल हे तुम्हाला देखील कळणार नाही. आणि तुमच्या संकल्पनेमध्ये जे काही विचारांमध्ये आहे ते पूर्ण होणारे आशीर्वादही येऊ लागतील. आपोआप ते मिळत जाईल जे तुम्हाला हवे आहे. काही गोष्टींपासून आज जरी तुम्हाला दूर आहे असे वाटते तर ते उद्या तुमच्या जवळ असेल. मग ते तुमचे स्वप्न असो, तुमच्या आनंदाचे व्यक्ती असोत किंवा तुम्हाला हवे असलेले घर असो. देव म्हणतात, तू ज्या गोष्टींची अपेक्षा करत आहेस तेच तुला मोठ्या प्रमाणात दिल्या जाणार आहे. चिंता करू नकोस, कारण मी तुझा देव आहे. तुझ्यासाठी तुझ्या आशीर्वादांना वाढवतो, तुझ्या समस्यांना कमी करतो आणि तुला उंचावतो. तू भरारी घे, मी तुझ्या सोबत आहे. काळजी करू नकोस, मी तुझा देव आहे. हम गया नहीं जिंदा है या अभय वचनावर ज्याने कोणी विश्वास ठेवला तर मनातल्या सर्व गोष्टी माझ्याकडे सांगा, कारण मी तुझ्या मनाला पवित्र करतो, तुला आशीर्वादित करतो आणि तुझ्या कर्मांना पवित्र बनवतो. देव म्हणतात, कधी कधी छोट्या गोष्टींसाठी तक्रारी करणे थांबवा, कारण त्यात वेळ वाया जाईल. त्याऐवजी आपल्या वर्तमानाला पहा. आपण आज कुठे आहोत ते देवाच्या कृपेने आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने आहोत याकडे लक्ष पुरवा. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि सर्व काही देवाच्या स्वाधीन करा, म्हणजे तुमच्या जीवनात चमत्कार नक्कीच घडतील. स्वामी माऊलींचा हा संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे चमत्कार घडणे होय, तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. जर तुम्ही हा संपूर्ण संदेश स्वीकार केला आहे तर तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील आणि तुम्ही इच्छित प्राप्त कराल. Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचे मंत्र जप केल्याने तुमच्या समस्या संपू लागतील, तुम्हाला मार्ग दिसू लागतील आणि देवाचे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतात तेव्हा ते स्वीकार करा. तुमच्या इतर नात्यांपर्यंत ते पोहोचवा. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी.